नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की इकडे आता ज्यावेळेस ही सायली शुद्धीवर येते त्यावेळेस सुभेदारांना सर्वांना खूप आनंद होतो. इकडे तर आता अर्जुनचा आनंद गगनात माविनासा होतो. दुसरीकडे ज्यावेळेस ही सायली हॉस्पिटलला ॲडमिट असते त्यावेळेस ही कुसुम या सायलीला भेटायला येते. आता ही कुसुम ज्यावेळेस सायलीला भेटायला येते त्यावेळेस प्रतिमासुद्धा हॉस्पिटलला असते. आता प्रतिमा ही हॉस्पिटलला असताना प्रतिमा आणि या कुसुमची भेट हॉस्पिटलमध्ये होते. त्यावेळेस आता कुसुमला प्रश्न पडतो की नेमकं प्रतिमा येथे हॉस्पिटलमध्ये कशी, कारण आता प्रतिमाने आपली ओळख या कुसुमला कविता या नावाने ओळख करून दिलेली असते. त्यावेळेस इकडे ही कुसुम ज्यावेळेस इकडे हॉस्पिटलमध्ये येते तेव्हा तर आता कुसुमला ही प्रतिमा दिसते. आता ही कुसुमताई या प्रतिमाला विचारते की कविता ताई तुम्ही इथे कशा? त्यावर आता इकडे ही कुसुम या कविताला म्हणजे प्रतिमाला असं बोलताना बघून कल्पना व प्रताप विचार करू लागतात की नेमकं ही अशी का बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही प्रतिमा या कुसुमला सांगते की अहो मी कविताताई नाही तर प्रतिमाच आहे आणि ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये ब्लड दिलं होतं त्यावेळेसच मी तुमची ओळख करून दिली होती असे पण प्रतिमा या कुसुमला सांगते. त्यावेळेस मात्र कल्पना व प्रताप एकमेकांकडे बघत राहतात. इकडे आता सायलीला डिस्चार्ज मिळणार असतो. अश्विन ह्या अर्जुनला सांगतो की चला मी डिस्चार्जचे पेपर तयार करतो, सायलीला उठव. तर आता अश्विन बाहेर जातो. अर्जुन लगेच सायलीला उठवतो आणि बोलतो की चला आपल्याला घरी जायचं आहे. इकडे घरामध्ये तर पूर्णाई खूप खुश असते कारण आता सायली ही घरी येणार असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की प्रिया तर खूप टेन्शनमध्ये येते कारण आता प्रियाला माहीत असतं की आपण तर सायलीला जिन्यावरून ढकलून दिलं आहे. आता ही सायली जेव्हा घरी येईल त्यावेळेस जर सायलीने आपलं नाव सांगितलं तर अवघडच होईल असा प्रियाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. दुसरीकडे आता प्रतिमांना सुद्धा गुंडांनी मारण्यातून ही प्रतिमा हुकलेली असते. आता इकडे ही प्रतिमा घरी आलेली बघून आणि सायली घरी आलेली बघून पूर्णाईला खूप आनंद होतो. पूर्णाई लगेच आपल्या हातामध्ये औक्षणाचं ताट घेऊन या सायलीला ओवाळते आणि बोलते की माझी सायली घरी आली. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस ही सायली अर्जुन सर्वजण घरी तेव्हा सर्वांना खूप आनंद होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सायली या तन्वीला जिन्यावर घेऊन जाते आणि आता सायली ह्या तन्वीला बोलते की तुला एकदा मराठी सांगितलेलं कळत नाहीस का? तू माझ्या जीवावर उठली, आता मी तुला बघ कसं जिन्यावरून ढकलून देते. तू मला कसं जिन्यावरून ढकलून दिलं तसं मी पण तुला आता जिन्यावरून ढकलून देणार असे म्हणत सायली ह्या तन्वीला जिन्यावरून ढकलते. आता तर ही तन्वी खूप घाबरते. तन्वी लगेच मेले ग आई ग मेले ग असे ओरडू लागते. आता मित्रांनो हे सर्वजण अर्जुन, पूर्णाई, कल्पना, प्रताप सर्व बघत असतात. आता सर्वजण या सायलीला विचारतात की सायली अगं तू तन्वीला असं काय करतेस? आता तन्वी ही सांगते की अहो आई मला ह्या तन्वीने जिन्यावरून खाली ढकललं आणि त्यामुळेच मी खाली जाऊन पडले. आता तर हे सायलीच्या तोंडातून सत्य ऐकताच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मित्रांनो सायलीला असं जिन्यामधून ढकललेलं जेव्हा अर्जुनला कळतं ना अर्जुनला खूप या तन्वीचा राग येतो. अर्जुन लगेच तन्वीजवळ जातो आणि एक सनकन या तन्वीच्या जोरात कानाखाली देतो. तेव्हा तर तन्वी आता खूप टेन्शनमध्ये येते. त्यावेळी सायली ही आता सर्व काही या तन्वीचं पितळ उघडं केलेलं असतं. आता तन्वी खूप टेन्शनमध्ये येते. तन्वीला नेमकं सुचत नाही की काय करावं ते. परंतु आता पूर्ण आजी आणि ही कल्पना ह्या सर्वजण आता या तन्वीला घराबाहेर काढणार असतात. आता तन्वी तर खूप टेन्शनमध्ये येते. तन्वीला काही सुचत नसतं. आता अर्जुनसुद्धा या तन्वीवर खूप भडकलेला असतो, कारण अर्जुनचा ज्या सायलीवर इतका काही जीव असतो त्या सायलीला या तन्वीने जिन्यावरून ढकलून दिलेलं असतं. त्यामुळे तन्वीचे आता अजिबात गै होणार नसते. आता सर्वजण तन्वीवर खूप ओरडू लागतात. तन्वी, तुला सायलीच्या बाबतीमध्ये असं वागायला थोडं कसं काही वाटलं नाही गं? अगं थोडासा सायलीच्या मनाचा तू विचार करायला हवा होता. का तू सायलीच्या बाबतीत असं वागली? अगं सायली जर आज शुद्धीवर आली नसती तर सायलीच्या जीवाला किती धोका होता. असं नाही करायला पाहिजे गं तन्वी, असे पण सर्वजण सर्वजण तन्वीवर ओरडतात. आता मित्रांनो असं बघायला मिळतं की पुढे आता ही सायली शुद्धीवर आल्यानंतर ही तन्वीचा खूप मोठ्या भयानक सत्याचा उलगडा तन्वीने सुभेदारांच्या कुटुंबामध्ये केलेला असतो. आता तर अर्जुन या तन्वीची चांगली कुत्र्यासारखी धुलाई करणार आहे. मित्रांनो आता पुढे काय काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या साई मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.